अनधिकृत शाळांविरोधात पालिकेच्या कारवाईचा बारफुसका निघालाय. अनधिकृत शाळा चालकांना ठोठावण्यात आलेला दंड भरण्यास शाळा चालक टाळाटाळ करत असून दंडाच्या एक टक्का रक्कम वसूल करण्यात देखील पालिकेच्या मालमत्ता विभागाला अपयश आलंय. ठाणे महापालिकेच्या शिक्षण विभागानं शहरातील एक्क्याऐंशी अनधिकृत शाळांविरोधात कारवाई करण्यास सुरुवात केल्यानं एकतीस शाळा बंद करण्यात आल्या आहेत. आता पन्नास शाळा बंद करण्यासाठी पालिकेच्या शिक्षण विभागानं पुन्हा मोहीम उघडली आहे. परंतु असं असताना पालिकेच्या या अनधिकृत शाळांना बावन्न कोटीचा दंड ठोठावला होता. त्यातील फक्त दोन लाखाचीच वसुली करण्यात पालिकेच्या मालमत्ता कर विभागाला यश आलेलं दिसून आलं. ठाणे महापालिकेच्या शिक्षण विभागानं नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी अनधिकृत शाळांची यादी जाहीर केली. त्यानुसार शहरात एक्क्याऐंशी शाळा अनधिकृत असल्याची माहिती समोर आली होती. त्यातही यात सर्वाधिक पासष्ट शाळा या दिवा भागात असल्याचं शिक्षण विभागानं स्पष्ट केलं होतं. एक्क्याऐंशी अनधिकृत शाळांवर पालिकेनं कारवाई करत थेट पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले असून बत्तीस शाळांचा पाणीपुरवठा खंडित करण्यात आलाय. तर दुसरीकडे एकतीस शाळा बंद करण्याची कारवाई करण्यात येऊन येथील विद्यार्थ्यांचं आजूबाजूच्या शाळांमध्ये समायोजन करण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार आत्तापर्यंत चार हजार पाचशे विद्यार्थ्यांचं समायोजन करण्यात आल्याची माहिती शिक्षण विभागानं दिली. या शाळांविरोधात दंडाची कारवाई करण्यात येऊन त्यांच्यावर बावन्न कोटीचा दंड लावण्यात आल्याची माहिती शिक्षण विभागानं दिली. हा दंड मालमत्ता कर स्वरूपात वसूल करण्यात यावा असंही सूचित करण्यात आलंय. त्यानुसार मालमत्ता कर विभागानं वसुली सुरू केली असली तरी देखील आत्तापर्यंत केवळ दोन लाखाचा दंड वसूल करण्यात यश आलंय.